सतत विचार कर्माचा, महिना मोठ्या यशाचा. मनुष्याने यशस्वी होण्याची इच्छा नक्कीच ठेवावी, परंतु कधीही त्याच्या मोहात पडू नये, कारण यश आणि अपयश या जीवनाच्या दोन बाजू आहेत. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी प्रामुख्याने या महिन्यात लक्षात घ्यावी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ रास ही मागील महिन्यापासून यशाकडे वाटचाल करीत आहे. कोणतीही गोष्ट नियोजनबद्ध पद्धतीने मिळवणं, नियोजनानुसार करणं आणि यश मिळवणं अशी तुमची वाटचाल सुरू आहे. तशीच वाटचाल या महिन्यात देखील सुरू राहील. विशेष बाब म्हणजे 7 जुलैनंतर तुमचे परिश्रम वाढणार आहेत. केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही, आज नाही तर उद्या त्यापासून तुम्हाला लाभ नक्कीच प्राप्त होतो. या सगळ्यांचा तुमच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत सकारात्मक परिणाम घडून येईल, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे, ज्यामुळे धनेश धनाच्या धनात ही स्थिती निर्माण झाली आहे, जी अत्यंत शुभ मानली जाते. 19 तारखेला बुधदेव राशी परिवर्तन करून तुमच्या सुखस्थानात प्रवेश करतील, म्हणजे ते वास्तूच्या स्थानात जातील, ज्यामुळे धनलाभ होणं, धनवृद्धी होणं, वास्तूपासून लाभ होणं, आईपासून लाभ होणं, कुटुंबापासून सौख्य प्राप्त होणं, सुखशांती मिळणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. घरात सुखशांती असेल तर मनुष्य बाहेरील आघाडीवर मोठी प्रगती करतो. या काळात तुमची तशी सातत्याने प्रगती होणार आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातक हे मूळतः परिश्रमी असतात. परिश्रम करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. आताचं ग्रह गोचर जर आपण पाहिलं तर तुमचे कर्मेश कर्मस्थानात, लाभस्थानात राहूसारखा ग्रह, यामुळे तुम्ही प्रचंड परिश्रम निश्चितच करणार आहात. तुमच्या परिश्रमाची दिशा देखील योग्य राहील. थोडक्यात परिश्रमाच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उपयुक्त म्हणता येईल. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. वास्तू वाहनाचे नियोजन तुम्ही या काळात सुरू कराल. ज्या जातकाचं आधीच नियोजन झालेलं असेल ते त्यानुसार प्रयत्न करतील. त्यात त्यांना यश मिळण्याची शक्यता देखील वाढलेली आहे. नवीन वास्तू घेणं किंवा असलेल्या वास्तूतून सुख प्राप्त होणं याला देखील आपण वास्तुसुख म्हणत असतो, जे या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. ज्या जातकांना एखादी जुनी प्रॉपर्टी विक्री काढायची असेल तर त्या दृष्टीने देखील हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. शिक्षणात प्रगती होणं, नवनवीन अभ्यासक्रम शिकणं, मुख्य अभ्यासक्रमासह इतर विषयाचं देखील ज्ञान प्राप्त करणं या दृष्टीने तुम्ही प्रयत्नशील राहणार आहात. या काळात केलेला अभ्यास तुम्हाला दीर्घकालीन लाभ देईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे त्यातून तुम्हाला समाधान लाभेल. याशिवाय छंदाशी संबंधित एखादं लहान मोठं कोर्स तुम्ही या काळात करण्याची शक्यता आहे. त्यासाठी इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग आहेत. प्रेम विवाह आणि आयोजित विवाह या दोन्ही पद्धतीने विवाह जुळून येण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करायला हवेत. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही आघाड्यांवर देखील वृषभ जातकांसाठी हा काळ सकारात्मक म्हणता येईल. नोकरी व्यवसायासाठी प्रचंड परिश्रम करणं, प्रवास करणं, बुद्धिमत्तेने अग्रेसिव्हपणे कार्य करणं हे सर्व वृषभ जातक या महिन्यात करणार आहेत. त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. किंबहुना मागील महिन्यात देखील तुम्ही याच पद्धतीने परिश्रम केलेले आहेत आणि त्याचा लाभ तुम्हाला प्राप्त होत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत.
त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती म्हणजे शनिदेव होय, जे तुमच्यासाठी केवळ योगकारक नव्हे तर राजयोगकारक आहेत. या काळात ते तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे त्यांनी शशराजयोग निर्माण केला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. थोडक्यात तुमचं भाग्य समृद्ध झालेलं आहे. याशिवाय महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात रविदेव आणि तुमचे राशीस्वामी या दोघांची दृष्टी भाग्यस्थानावर असणार आहे. त्यांच्या या दृष्टीमुळे देखील तुमचं भाग्य समृद्ध होणार आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. शनिदेव जेव्हापासून तुमच्या कर्मस्थानात आले तेव्हापासून अत्यंत कर्मप्रधान झालेले आहात. वृषभ जातकांनी एका गोष्टीचा प्रामुख्याने विचार करावा की जेव्हा तुमची झोप उघडते तेव्हा तुम्हाला आठवतं की आज आपण काय काय कार्य करणार आहोत. त्याचं नियोजन करून तुम्ही झोपेतून उठता, ज्यामुळे तुमच्या यशाची टक्केवारी देखील कळत नकळत वाढत आहे. खूप वेळा असं होतं की आपल्याला हे लगेच लक्षात येत नाही, मात्र काही दिवसापूर्वीचा आढावा जर तुम्ही घेतला तर कर्मवृद्धी झालेली तुम्हाला दिसून येईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह शुभ फळ प्रदान करीत असतो. त्यात पापग्रह इथे विशेष शुभ फळ देतात. त्यानुसार वृषभ राशीच्या लाभस्थानात राहूसारखा पापग्रह विराजमान आहे. त्याला कलियुगाचा राजा म्हटलं जातं. तो अटॅचमेंट दाखवतो. राहू ज्या स्थानात असेल त्या स्थानांच्या फळामध्ये वृद्धी घडवून आणतो. या सर्व दृष्टीने वृषभ जातकांसाठी वृद्धीच्या अनेक संधी वाढलेल्या आहेत. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांना या महिन्यात प्रवासावर, शिक्षणावर मोठा खर्च करावा लागणार आहे. याशिवाय कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या आरोग्यासाठी देखील तुम्हाला खर्च करावा लागू शकतो. हे सर्व खर्च आवश्यक म्हणता येईल, जे तुम्ही केले पाहिजे, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
रोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते, म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस, हे निसर्गाचं चक्र आहे. हे चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील 4, 14 आणि 23 हे दिवस शुभ तर 2, 11 आणि 21 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यातील उपायांचा विचार केला असता मी तुम्हाला एक विशेष उपाय देणार आहे. संत गोस्वामीजी असं म्हणतात, रामचरितमानस म्हणजे एक सीडी आहे की ज्याद्वारे प्रभू श्रीरामांची भेट घडू शकते. रामचरितमानसमधील प्रत्येक दोहा अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. भौतिक आयुष्य जगताना आरोग्य, सुख, समृद्धी, संपन्नता आणण्यासाठी उपयुक्त आहे. म्हणून मी या महिन्यात तुम्हाला तुमच्या राशीतील ग्रहस्थितीनुसार उपयुक्त असणारा दोहा देत आहे. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किमान 5 वेळा हा दोहा आपण म्हणावा. त्यानुसार वृषभ जातकांसाठी राजीव नयन धरे धनुसायक, भक्त विपत्ती भंजन सुखदायक हा दोहा देण्यात येत आहे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.